राम राम शेतकरी मित्रांनो, आज कापूस बाजारभावात तुफान वाढ झालेली आहे. तरी शेतकरी मित्रांनो, आजचे कापूस बाजारभाव पाहण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला दररोजची दररोज कापूस भाव ह्याच चॅनलला पाहायला मिळतील. तर चला पाहूया आजचे कापूस बाजार भाव. शेतकरी मित्रांनो, काल दुपारनंतरची आपल्याकडे सेलू येथील पावती आलेली आहे. तेथे कापसाला 7650 इतका दर मिळत आहे. त्यानंतर आपल्याकडे दुसरी एक पावती आलेली आहे, ती आहे कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट जिल्हा अकोला येथील आहे. तेथे कापसाला 8020 रुपये इतका दर मिळत आहे. त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथे आज कापसाला 7820 रुपये इतका दर मिळत आहे. तसेच बाजार समिती हिंगणघाटमध्ये आज कापसाची आवक 4200 क्विंटल आली असून आज कापसाला किमान दर 6000 व कमाल दर 7730 तसेच सर्वसाधारण दर 6500 इतका मिळत आहे. व पुढील बाजार समिती आहे देऊळगाव राजा येथे आज कापसाची आवक 700 क्विंटल झाली असून आज कापसाला किमान दर 7000 व कमाल दर 7770 व सर्वसाधारण दर 7500 इतका मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे समुद्रपूर येथे आज कापसाची आवक 368 क्विंटल झाली असून आज कापसाला किमान दर 6200 व कमाल दर 7600 तसेच सर्वसाधारण दर 6900 इतका मिळाला आहे. त्यानंतर बाजार समिती उमरेड येथे आज कापसाला किमान दर 7000 व कमाल दर 7350 तसेच सर्वसाधारण दर 7200 इतका मिळाला आहे.